Jitu भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
जळगाव शहर महानगरपालिकेच्या निवडणूक रिंगणात सध्या प्रभाग क्रमांक तेराची चर्चा संपूर्ण शहरात रंगली आहे. या प्रभागातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे जितेंद्र भगवानराव मराठे यांनी आपल्या जनसंपर्काच्या जोरावर प्रस्थापित पक्षांसमोर मोठे आव्हान उभे केले असून प्रचारात त्यांनी मोठी आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. कार्यकर्ते हाच माझा श्वास, विकासाचा नवा ध्यास, जनतेचा विश्वास, कार्यकर्ते हाच माझा श्वास हे ब्रीदवाक्य घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या जितेंद्र मराठे यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
हे बघा, निवडणुकीमध्ये सामोरं जाताना आपण झोपेतून उठलो आणि निवडणुकीला लागलो असा तर कुठला प्रकार आपला या ठिकाणी नाही आहे. आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून संघटनेतनं अनेक वेळा आपण परिसरामध्ये असेल, प्रभागामध्ये असेल, नागरिकांमध्ये वेळोवेळी वेगवेगळ्या समस्यांच्या माध्यमातून असेल, पक्षाच्या अभियानाच्या माध्यमातून असेल, असे अनेक सगळे या ठिकाणी अभियान आम्ही राबवले. समस्यांमध्ये आम्ही समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. इतकं सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी का नाकारली हे तर प्रश्न मला आजही आहे. समजा माझ्यासमोर जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असता चिन्हावर तर मी या ठिकाणी निवडणूक लढली नसती, मी त्यांच्यासोबत प्रचाराला फिरलो असतो. पण या ठिकाणी नागरिकांची आणि तरुण मंडळींची सगळ्यांची मानसिकता की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा सगळं केडर बेस असल्या कारणाने या ठिकाणी राष्ट्रवादीला चिन्ह दि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला या ठिकाणी निवडणूक लढवायला देत आहेत, म्हणून हा जन आक्रोश असल्या कारणाने आम्ही या ठिकाणी अपक्ष उमेदवारी लढतोय.
या ठिकाणी माजी मंत्री गुलाबराव पाटील देवकर काल म्हटलेले आहेत की पक्षाने त्यांना थांबायला सांगितलं होतं, मात्र ते थांबलेले नाही. पंधरा तारखेला जनता त्यांना धडा शिकवेल असं त्यांनी म्हटलं.
ठीक आहे, जनता जनार्दन आहे. शेवटी निवडणुकीमध्ये दोनच निर्णय असतात, एक जिंकणं आणि एक हरणं. शेवटी माझी निष्ठा मी कायम ठेवलेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या विरोधात माझी निवडणूक नाही आहे. या ठिकाणी महायुती झाली, काय झालं, हे सगळं सगळ्यांना स आपण सगळे जाणकार आहात. ज्या ठिकाणी इतकं मोठं भारतीय जनता पार्टीचं केडर आहे, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मानणारा एक वर्ग आहे. या ठिकाणी आपण आयतं त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला या ठिकाणी आपण जागा सोडून मग त्या ठिकाणी जन आक्रोश असल्या कारणाने शेवटी निवडणुकीत दोन निर्णय, एक तर हरणार किंवा जिंकणार. आम्ही तर सगळ्यां सगळ्या आव्हानाच्या आम्ही समोर जात आहोत. बाकी शेवटी पंधरा तारखेला जो पंधरा जनकौल काय येतो, सोळा तारखेच्या निकालामध्ये काय दिसतं, हे सगळं त्या दिवशी आपण बघू.
आणि जनतेला काय आवाहन करतात?
ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची यावेळेला दोन अठराला निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो, त्याचबरोबर मी पहिल्याच टप्प्यामध्ये स्थायी समिती सभापती मला पक्षाने या ठिकाणी संधी दिली. त्या संधीचं सोनं करताना मी जळगाव शहरातनं म्हणजे माझ्या प्रभागासाठी पाच कोटीचा निधी सगळ्यात पहिले मी मंजूर केला.
त्याच्यातनं नवीन जो प्रस्थापित भाग असेल, जसं रायसोनी नगर वगैरे असेल, आमच्याकडे दलित वस्ती, आमचा प्रभाग दलित वस्तीमध्ये यायचा, दलित वस्तीतनं आम्ही काही समतानगरमधले रस्ते असतील, काही गटरी असतील, त्याचबरोबर रायसोनी नगरच्या काही र रस्ते होते, काही ओपन स्पेसची डेव्हलपमेंट होती, असे मोहननगरमध्ये असतील, आदर्शनगरमध्ये, चेत्रबन कॉलनी, आनंदनगरमध्ये डांबरीकरणातनं आम्ही काही रस्ते त्या ठिकाणी मंजूर करून त्याचे कामही पूर्ण झाले. असं सगळे विकासाचे धोरण आम्ही या ठिकाणी ठेवून आम्ही पाच वर्ष आम्ही जो आमचा कार्यकाळ होता, म्हणजे अडीच वर्ष आम्ही सत्तेत होतो भारतीय जनता पार्टी, त्याच्यानंतरच्या अडीच वर्षाच्या सत्ता नसताना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कामं मार्गी लावले. हे सगळं आम्ही आमच्या वरिष्ठांच्या आणि यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी कामं केले होते. आम्ही परिपूर्ण मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहिला. तुम्ही प्रभागातनं तुम्ही एक सर्वे करा, तुम्हाला तसं सर्वेतनं लक्षात येईल, तुम्हाला नागरिक सांगतील की चारही नगरसेवकांमध्ये जो जनकौल होता किंवा ज्या समस्यांमध्ये ज्या तक्रारी निवारण होत होते ते जितेंद्र मराठे यांच्या माध्यमातून होते, हे जनतेतनं तुम्हाला कळेल. म्हणून मी जनतेला एक विनंती करेल की ज्या वेळेला तुम्ही मोठ्या विश्वासाने आम्हाला निवडणुकीमध्ये पाच वर्ष ठेव दिले आणि आम्ही ते आम्ही परिपूर्ण करण्याचा आमचा एक मानस राहिला. छोट्या मोठ्या चुका असतील आमच्याकडनं त्या तुम्ही पदरात घालून पुन्हा एकदा एका भाजीपाला विक्रेत्याच्या मुलाला या ठिकाणी पुन्हा एकदा सामान्य घरातल्या मुलाला आपण संधी द्यावी. मी माझ्या पक्षाशी आजही निष्ठावान आहे, उद्याही राहणार आहे.